Good morning, good morning. आपण आलो आहोत आत्ता धेरी गावामध्ये, गोरखगडचं बेस विलेज आणि ट्रेक आहे भक्कम प्लान. आज आपण देहरी गावातून खोपोली गावामध्ये जाऊन एक किलोमीटरवर जे गाव आहे साधारणतः, तिथून आपण आज करणार आहोत भैरोबाचं दार. भैरोबाचं दार चढून आपण आहुपे गावात पोचणार आहोत. आहुपे गाव हे गोरखगडाच्या वरती गाव आहे, घाटमाथ्यावरती. आहुपेमधनं खाली आहुपे घाटाने उतरणार आहोत आणि परत खोपोली मार्गे देहरी गावात येणार आहोत आणि आपला मुक्काम आजचा देहरीमध्ये आहे.
नाही, ती पलीकडची खालची असं येऊन आपण फिरून तिकडनं वर जातो.
नाही, आहुपे म्हणजे हा बेचकार आला ना, मोठा बेचका.
याच्या शेजारचा भाऊ, शेजारचा बेस्ट.
हा, खोपोलीमध्ये पोचलो आम्ही आत्ता. या घरामध्ये हे मामा आमच्याबरोबर येत आहेत वाटाड्या म्हणून. बऱ्याच जणांना माहीत नाही आहे ही भैरोबा दार, त्यामुळे म्हटलं वाटाड्या घेऊन गेलेलं बरं. सो सनराईज पण झाला आहे छान आत्ताच. आज हनुमान जयंती, त्यामुळे जागोजागी उत्सवाची तयारी तर चालू आहे. सुरुवात झाली आहे ट्रेकची. आणि त्यांचं नाव आहे पांडुरंग मामा. ते खोपोली गावामध्ये राहतात. लगेचच रस्त्यालगतच घर आहे, त्यामुळे ते म्हटले मी येतो दाखवायला, because फार कमी जणं जातात. आणि त्यांचं म्हणणं आहे की हा जो डोंगर आहे याच्या टोकाला आपल्याला जायचं आहे भैरोबा दाराने, आणि तिथं देवराईवरती, त्या देवराईतून मग हा आपला इकडे गोरख मच्छिंद्र आणि याच्यावरती आहुपे गाव. सो असा मस्त म्हटल्याप्रमाणे भक्कम ट्रेक आहे. सुंदर सकाळ आहे, छान मस्त सुंदर सुबक असं खोपोली गाव, गावातलं हनुमान मंदिर.
मग समजा यायचं झालं तर?
छान तयारी चालली आहे. हरिनाम सप्ताह, सुंदर टाळ मृदुंग. आज हनुमान जयंती असल्यामुळे सुंदर बजरंगबलीचा पाळणा केला आहे. छान मूर्ती आहे. जय श्रीराम, गणपती बाप्पा. सुंदर मूर्ती आहे. आज काय हरिनाम सप्ताह, टाळ मृदुंग.
हा.
हां, छान.
हरिपाठ होतो.
काय?
हरिपाठ, कीर्तन, भजन.
हो का? बर. अरे वा, गाव जेवण पण असेल आज संध्याकाळी, फुल तयारी जोरदार.
हा. आज आज दुपारी त्याच्या परत पालखी निघेल.
होय. हां, बर,
उद्या काल्याला जेवण आहे.
कालच जेवण उद्या. छान, चांगलं आहे. चला येऊ तो वरती जाऊन. हां हां, हो हो हो, जेवायला येतो.
या या या, जेवायला येईल.
जय श्रीराम. हा समोर दिसतंय आपल्याला हा आहुपे घाट. आपण इकडनं उतरणार आहोत आणि या साईडला इकडे आपला आहे गोरखगड आणि आपण या इकडे चाललो आहोत ते आपलं भैरवदार.
त्या साईडला शेती आहे ना, मला पाणी भरपूर येतं म्हणून केला आहे बरं का.
हम्म, म्हणून केला का?
हां, माणसाचा पाणी फुल येतात.
हां, छान बांधला आहे छोटासा ब्रिज.
हम्म. मग या भागात नदी कुठली आहे खाली आलेली?
ते आउटरोड झाला पाणी हा.
अवपेवर चालू नदी नाही ना कुठली?
हां, न- नदी आहे. खाली त्या नाही नदीला.
हा.
सीताराम पार्क.
सीताराम पार्क, बरोबर.
साडे मामा आहे
मोहाचं झाड.
मोह मोह
आणि याची काय भाजी करता तुम्ही?
हा, हे जे आहेत ना, हे जे दोरे आहेत ना, त्याची भाजी होती.
होय, पण हे आत्ता होणार भाजी का अजून पिकायचे ते?
हे. नाही, आत्ताच होणार भाजी.
आत्ता होणार.
हां, दारू फुला गलतात ना, इथं कुठं दिसत.
आणि दारू कधी होते?
फुलं फुलं आले की
हां, त्याची पण फुलं
फळाची भाजी, फुलाची दारू.
फुलं नाही आली ना अजून?
येऊन गेली, येऊन गेली.
एवढा पल्ला काढायचा आपल्याला.
ही बा अशी फुलं असते.
याच्या या झाडाच्या मागे
आहुपे घाटात पण आहेत ना वर?
हां
कारण मागच्या आहुपे घाटात आलेलो ना, तर लोक ती पोती पोती घेऊन वर चाललेली सगळं.
भैरोबादार. हा इकडे या वीमध्ये आहुपे
हां, आता इकडून खरेदी करून येतात विकत.
हा, म्हणजे झाड काय कोकणातलं झाड आहे का वरती?
चांगलाच पल्ला आहे.
दिसली का आपली वाट?
सुंदर रेंज आहे एकदम चकास.
वरती खूप झाडं झाड आहेत बघा.
ही समोर जी आहे ती आपली देवराई आहे वरती भैरोबादार आणि आहुपे या दोन टेकडांच्या मध्ये आहुपे.
आहुपेची देवराई. हा, म्हटलं जाऊ, वेळेत लवकर जाऊ आपण.
सुंदर. इकडे आपलं गोरख मच्छिंद्र. आजच्या ट्रेकचे सवंगडी आहेत ॲज युजल आदित्य कुलकर्णी, मंगेश आवटी आणि यतींचा देवता यतीश लेले.
यती.
यतीश लेले हे सर्पतज्ञ आहेत, त्यामुळे ते मागं राहतात थोडे साप शोधत शोधत, कुठल्या घरात साप सापडत आहे म्हणून. पण good to have you Yatish with the trek.
Thanks thanks
आणि हा पहिलाच ट्रेक आहे त्याचा
अरे आपल्या बरोबर
यांच्या बरोबर.
आमच्याबरोबर.
<laughs> घाबरू नको.
होपफुली तो कालपासून हेच म्हणतो की माझा शेवटचा ट्रेक नसावा. <laughs> रोड नाही आहे, त्यामुळे शोधत शोधत जावं लागतंय जरा. ढोरवाटा खूप आहेत, त्यामुळे चुकायची शक्यता खूप असते.
इकडं सगळं बोडकं आहे आणि इथे ही देवराई, एवढाच हिरवा भाग आहे, सुंदर. आणि हे आत्ता आम्ही चढलो. गरमी गरमी, सॉरी, मामांना पण सहन होईना एवढी गरमी आहे.
वाट भैरवनाथ. शॅकमध्ये जावं लागेल तुम्हाला.
हे भैरवनाथाची गड आम्ही आत्ता चढून आलो. आठ वाजलेत, आठ.
सगळं फुल पॅन्ट घालायचं काय करत होतात आणि आता कपडेच काढायला लागलात बरं का मामा.
सुंदर.
गरमी होती हो.
अहो आम्हाला गरमी झाली पाहिजे, तुम्ही काय इथले जात, तुम्हाला सवय आहे.
काय सवय, रात्रीचे एक एक वाजेपर्यंत झोप लागली नाही.
हा.
ऑलमोस्ट बेसला पोहोचलो आहे आम्ही आता. खोपोलीपासून सुरुवात केल्यापासून साधारणतः एक सव्वा तास लागतो इथपर्यंत यायला. ऑफकोर्स डिपेंड करतो तुम्ही कसं चालता, किती थांबता, वातावरण कसं आहे याच्यावर. पण हां, एक ते सव्वा तास बेसपर्यंत पोचायला भैरवा घाटाच्या, आणि मग तिथून पुढे जो तुम्हाला वेळ लागेल तो वेळ लागेल.
मी तुम्हाला पैसे बघा का, पैसे मी तुम्हाला कमी सांगितलं.
चांगलेच काटे तुडवत, वाटा काढत. ते समोर दिसते ते खोपिली गाव, तिथनं आम्ही आलो. आता ऑलमोस्ट आलो आहोत. हे आपलं दिसते ही आपले गळ. कमान कमान कमान
वरी आधी मग काही नाही.
हा चढायचा नाही, तिकडे चढायचा.
नाही इथे तुझं इथे काढायचं आहे का?
कमान कमान आवटी स्टिक नाही टेकवायची. Fast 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 fast.
मारशील ना त्याला पाच पाच करून त्यांना.
इकून नका जाऊ हो, त्या साईडनं त्या साईडनं.
कशाला काय
आत्तापर्यंत चढायला मजा आली, ऊन नाही लागलं आहे, ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे त्यामुळे त्रास नाही होत एवढा. फक्त दमट हवामान खूप आहे, त्यामुळे घामाच्या धारा लागल्यात नुसत्या. आता इकडनं थोडीशी वाट वाट वळते आणि मग हा पहिला टप्पा इथे लागतो आणि त्यानंतर मग दुसरा टप्पा, मेन टप्पा, तिथनं चढाई करायची आहे. तर तुम्हाला तुमचे बरेचसे श्रम वाचवायचे असतील, जे की गरजेचं असतं घाटवाटांमध्ये. रस्ता न चुकणं किती कधी योग्य, तर वाटाडे बरोबर असावेत, जे आपल्या बरीचशी एनर्जी त्यांच्यामुळे वाचू शकते, आपण भटकत नाही आणि प्रॉपर मार्गावर राहून आपण ठरलेल्या टायमामध्ये आपला ट्रेक पूर्ण करू शकतो. तर जेवढं होऊ शकेल तेवढं घाटवाटांच्या वेळी वाटाडे वापरावेत, फायदेच असतात त्याचे. जोपर्यंत असं काही मिळत नाही तोपर्यंत घाटवाटा केल्या असं वाटत नाही. त्यामुळे रस्ता शोधणे, रस्ता काढणे घाटवाटांचा एक अविभाज्य घटक आहे.
ओके.
धडपडलो असतो आत्ता, मजा आहे. हे आमचे बाकीचे गाडी आता इकडनं असे चढून येतील आणि इथे आपला भैरोबा दार आहे. पण मामा म्हणतात की मामा कुठे आहे रस्ता आता?
तिथून रस्ते असं
अच्छा वरती, म्हणजे हा इकडनं हा गेला रस्ता का? हा हा ही पायवाट गेली अशी वरती आणि वरती जायचं आहे आणि मग इकडे यायचं आपल्याला परत.
इथून जाऊन असं
वाव, चांगलीच फिराफिरी आहे, पण धमाल आहे. हे आमचे मामा पांडुरंग, काय आडनाव तुमचं?
ओमने.
उमणे.
तिकडे नाही जायचं आपल्याला, आता असंच जायला लागेल.
असंच घुसत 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 वरती.
हां, वर जायला लागेल.
यतीश ओके, चला.
असते बरं.
सव्वा नऊ झाले.
किती वाजले? सव्वा नऊ. आठ वाजता सुरू केलं होतं, सातला सुरू केलं, अडीच तास, सव्वा तास, सव्वा दोन तास.
सातला गेलो होतो, आता दोन तास दहा मिनटं झाली.
मामाने आपलं हत्यार काढले. आपण आपले गावाकडची घर, आपले शहराकडची लोकं ओ आर एस, इलेक्ट्रॉल, लिंबू पाणी, कोकम सरबत. मामांना विचारलं हवं का, म्हणे नाही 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 नाही, आमच्याकडं आपला आपला हुकमी एक काय मळायचा आणि तोंडात टाकायचा काय हो.
आम्हाला एव्हरेस्ट चढते त्यावर.
हे आले आमचे गडी.
असते असते येऊ.
असते असते चांगलंच स्क्री आहे. हे आता इथे खाली आहेत. हा सगळा स्क्री क्रॉस करून या रॉकच्या इकडनं आत जायचं आहे. आणि इकडं आपलं भैरवा दार आहे. आता ऊन यायला लागलं आहे, पण हे स्क्री खूप थकवणारी आहे.
चला तुम्हीच पुढे चला.
हां चला चला, रस्ता असा नाहीच आहे, त्यामुळे वाट काढत काढत थोडाफार प्रमाणात रॉक क्लाइम्बिंग करतच यावं लागतं आहे.
तुम्ही तिकडं का गेला? इकडं इकडे इकडनं भिंतीला भिंतीला तिकडून चढू नका ना.
हो ना,
इकडे हे बघा, इथे डावा पाय इकडे वर घ्या.
स्क्री भरपूर आहे.
सोडून द्या.
अजून इथं जायचं आहे.
करता येतं.
फायनली एक साधारण एक तास लागला आम्हाला नाळीपाशी पोचायला. खूपच गचपट आहे, खूपच वाट नाही आहे बिलकुल, त्यामुळे सगळा पसार आहे आणि घसार आहे. त्यामुळे एक तास लागला आम्हाला वाट शोधायला. फायनली आम्ही वाटेपाशी पोचलो आहे. आता हे इथे लोक आहेत आमचे, आदित्य इथे आता हा येतो आहे. आम्ही हे इथे होतो मगाशी, इथं घळ आहे तशी, पण इथनं एक रॉक पाहिजे त्यामुळे वरनं आलो. पण इथं खूप वेळ आमचा एक तास गेला जवळ या जंगलामध्ये, काहीच नाही मिळाला रस्ता. ही घळ आहे आणि आमचा वाटड आहे आता. आणि ही आपली आली भैरोबा दार, इथनं आता आपल्याला पुढे जायचं आहे. हां, सो फायनली आम्ही घळीच्या टप्प्यापाशी आलो आहे. आम्ही काय केलं, इथं खोपिवली गाव आहे, तिकडनं सुरुवात केली, इथपर्यंत आलो खाली आणि इकडनं आम्ही वरती आलो. असे हा जो कातळ आहे त्याच्या वरनं आम्ही आलो, त्याच्या वरनं वरनं आणि इथं गचपटात अडकलो आणि मग फिरत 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 इकडनं खाली आलो. असा ॲक्च्युली जो रस्ता आहे तो इथपर्यंत यायचं या झाडीपर्यंत. या झाडीतनं ही मेन घळ आहे आणि इथे आत खड्डा आहे पूर्ण, ज्याचा इथनं भोक आहे, इथनं आत दिसेल आता आतली जागा, आणि ही बंद आहे पूर्ण. इथं नाही येता, कारण की इकडनं चढायला काहीच मार्ग नाही आणि मग पुढे असा हा पूर्ण आपला रस्ता गेलेला आहे. तर याच्याऐवजी काय करायचं आहे आपल्याला, इथे आलो आपण की इथे एक राईटला हे जे झाड आहे इथनं एक छोटीशी घळ तयार झाली आहे, ही या घळीनी वरती यायचं आहे, ते आपण इथं बरोबर इथे येतो आणि मग डायरेक्ट आपण इकडनं इकडनं घळीला जाऊ शकतो. सो हा जो प्रकार आहे इंटरेस्टिंग आहे. ही घळ अशी आली इथं, इथे आत गेली आहे, घुसली आतमध्ये, आणि इथे दिसेल तुम्हाला हे भोक आहे आतमध्ये, इथे आत येऊन ती घळ इथं बंद झाली आहे, त्यामुळे इथे येता येत नाही, म्हणून ती छोटी घळ घ्यायची आणि इकडे यायचं इथनं या घळीतनं. फायनली लास्ट पॅच, ही देवराई दिसते आपल्याला वरती, हा आपला टॉप आहे भैरवदारचा, चांगला चढ आहे मजबूत. आत्तापर्यंत आम्ही दोन हजार फूट चढलो आहे साधारणतः, हा साधारणतः अडीच हजार फुटाचा चढ आहे हा पूर्ण खोपोलीपासनं भैरवबाजार टॉप. नक्कीच सोपा ट्रिप नाही आहे, थोडासा कठीणच म्हणता येईल, पण छान आहे, कस काढणार आहे. खोपोली गाव एकदम लांब, तिथनं चढून आलो आहे आम्ही पूर्ण. सुंदर कातळ टप्पा आणि हा लास्ट पॅच. त्याच्यानंतर हा देवराई, देवराईचे दोन तीन घरं आहेत, बघू तिथं पाणी मिळते का. पाण्याची जरा कमतरता आहेच इथे, पण पाणी बघू मिळते का. तिथनं आहुपे साधारणतः दोन किलोमीटर लांब आहे, तो एक पट टप्पा गाठायचा आहे आणि मग तिथं जेवण करायचं आहे आहुपेमध्ये. देवराईमध्ये प्रवेश केलेला आहे. इथनं आलो वरती, प्रचंड घसारा आहे एटी डिग्रीमध्ये, हे झाडं पकडतच यावं लागतं, दुसरं ऑप्शन नाही आहे. आणि हे आलं भैरोबाचं ठाणं, भैरोबा दार. सात वाजता सुरुवात केली होती, आत्ता एक वाजला आहे एक्झॅक्टली. दोन तास आमचे त्या रस्ता शोधण्यामध्ये गेले, त्यामुळे खूप दमछाक झाली, पण फायनली दोन तास उशीर का होईना टार्गेट अचीव्ड. जय भैरोबा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हा समोर आपल्याला दिसतोय तो आहुपेमधनं आलेला तार रोड, गाडीचा रस्ता. देवराई कुलदैवत भैरवनाथ मंदिर. आणि हे देवराईतलं छोटंसं गाव आहे. इथून आहुपेचा रस्ता आहे पुढे, असं इकडनं आला आहे. हो नमः शिवाय, नमः शिवाय. सुंदर छान जागा आहे. हां,
तेवीसशे elevation
हा एलिव्हेशन.
different.
हा,
Age is different.
A G is actual elevation
No no age is accumulated elevation.
म्हणजे
आता तू किती वेळा वर गेलास आणि खाली आलास, ते ऍड होत केलंस.
हा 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 मग एजी किती झालं?
on the way to Ahupe Ghat. Ahupe Ghat या झाडींच्या इथनं खाली उतरतो. तर साधारणतः साडेतीन झाले दुपारचे. पाच साडेपाचपर्यंत खोपोली गाव गावात पोचायचा प्लान आहे. तर खाली कोकणकडा दर्शन म्हणून बऱ्याच ठिकाणी बोर्ड लावले आहेत आणि खाली कोकण दिसतं आणि हा पूर्ण असा कड्याचा भाग आहे, त्यामुळे सुंदर आहे बघायला. रखरखीत उन्हातून सावलीत जायचा आनंद जो काय असतो तो अनुभवणार आहे आम्ही. प्रचंड सावली समोर आहे. हो, ही वाट खूप मळलेली म्हणतात. अजूनही इथनं जनावरं नेतात. जनावरं जातात ना मामा?
जातो जातो.
हम्म. आपणही हे जनावरच आहोत.
मी येतो ह्या घाटामध्ये ना, जवळजवळ पस्तीस किलो बोजा आणलेलं वर.
हां, पस्तीस लोकांना आणलं होतं.
पस्तीस किलोचा बोजा.
होय, पस्तीस किलोचा बोजा.
हा.
हा हा हा, सुख सुख सुख. हा, सुंदर.
आता किती ठरवलं तरी चुकायची शक्य नाही. इतकं सुंदर घाट.
ह्यो घाट एकदम चांगलं आहे.
बाबा कचरा काय केलं पाहिजे ना. कोण कचरा
असं वाटतं टेकडीवर आलो आहे, एवढा प्रशस्त रस्ता आहे.
काय मग आता दोन करायचे होते मला.
जोडगोळीचं दर्शन.
<laughs> दोन करायचे होते का? त्या- हा पाण्याचा ना, हा त्या टाक्यांचा. चला येत.
पहिलं पाण्याचं टाकं. हा घाट खूप दळणवळणाचा असल्यामुळे इथे भरपूर पाण्याची टाके आहेत, त्यातलं हे एक.
बुकिंग चालू झालं पहिलं वायनाड.
जाऊन बघावं पाणी आहे का.
फ्रीज सारखं पाणी येतं. पाणी पाण्याचा पण कारण
हा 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 सुंदर, अजूनही चांगलंच पाणी आहे. जगास पिण्याचं पाणी आहे छान. समोर गोरखगड. ही आमची ट्रेकर मंडळी उतरत आहेत. पाणी आहे बरं का रे. हे घाटातले अजून दोन पाण्याची टाकी. नीट बघितलं तर मध्ये एक ब्रिजसारखं बनवलं आहे हे, आणि त्याच्या आत छानपैकी पाणी साठवायला जागा आहे, पण आत्ता कोरडी आहेत. फायनली आम्ही आलेलो आहोत खाली खोपिवली गावामध्ये. मजबूत टप्पे पार केलेत आज. ही सकाळची आपली भैरवाची दार. इकडं आहुपे मागे मच्छिंद्र सुळका दिसतोय.
तो आता दाखव. तो का ती सावली पडले बा त्याच म्हणजे ती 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 तीच हां ती कंप्लीट हां.
कुठली? हां, सावली पडलेली जागा ना ती, कंप्लीट सावली पडलेली जागा ही. आपण झूम करून दाखवू. हां, ही अख्खी ही जी घळ आहे
टोटल सावली पडलेली आहे ती.
भैरोबा दार. सुंदर. गावामध्ये मस्त बजरंगबलीचा पाठ चालू आहेत हनुमान जयंतीबद्दल. सकाळी आपण मंदिर बघितलं, ते सुंदर मंदिर आहे. अशा प्रकारे आपण ट्रेकची सांगता करूयात. सुंदर ट्रेक झाला, मजा आली. Thank you.